इतकी पौष्टिक अशी उपवासाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही वडी बनवण्यासाठी आपण अजिबात साबुदाणा, भगर, राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ कोणत्याच पिठाचा वापर केला नाही, तरी देखील इतकी पौष्टिक वडी कशी बनते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय ही वडी बनवण्यासाठी आज आपण अजिबात साखरेचा देखील वापर केला नाही, तरीसुद्धा इतकी मस्त मऊसूत वडी कशी बनवायची तेही साध्या सोप्या पद्धतीने ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया घरातील मोजक्याच साहित्यात उपवासाची पौष्टिक वडी कशी बनवायची. सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये मखाणे घालायचे आणि मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये सुकं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. नंतर शेंगदाणे घालायचे आणि ते सुद्धा सालं सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर साजूक तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये काजू बदाम घालून हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आणि लगेचच काढून घ्यायचे. उरलेल्या तुपामध्ये बिया आणि देठ काढून घेतलेला खजूर घालायचा आणि मऊ होईपर्यंत परतून घेऊन लगेचच काढून पूर्णपणे गार करून घ्यायचा. गार झालेले जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, त्याची पावडर करून घ्यायची. त्यानंतर मऊ केलेला खजूर घालायचा आणि तो सुद्धा पावडर करून घ्यायचा. आता कढईमध्ये बारीक चिरलेलं गूळ घालायचं, किंचित पाणी घालून गूळ विरघळवून घ्यायचा. त्यानंतर लगेचच गॅस बंद करून वेलची पूड घालायची, मिक्सरमध्ये तयार केलेली पावडर घालायची आणि ड्रायफ्रूटचे तळून घेतलेले तुकडे बारीक करून घालायचे. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि लगेचच तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण थापून घ्यायचं. वडीचं मिश्रण गरम असतानाच हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या आणि पूर्णपणे ही वडी गार करून घ्यायची. गार केल्यानंतर लगेचच वडी सर्व करू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटासा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही रेसिपी पाहू शकता. धन्यवाद.